नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, पंधरा ते एकतीस ऑगस्ट शेवटचे पंधरा दिवस कसे असतील मेष राशीच्या लोकांसाठी हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हे राशी भविष्य आहे मेष राशीच्या लोकांसाठी. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मेष राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या पंधरा दिवसाचे मेष राशीचे संपूर्ण राशी भविष्य सांगणार आहे. कारण खूप गोष्टी बदलतील, खूप गोष्टी घडतील, काही गोष्टी मनासारख्या, काही गोष्टी मनाविरुद्ध होणार आहेत. मेष राशीच्या जातकांसाठी पंधरा ते एकतीस ऑगस्ट हा कालावधी वर्षातील सर्वात प्रभावी, जलद गतीने घडामोडी घडवणारा आणि निर्णय क्षमतेची कसोटी पाहणारा आहे. ग्रहस्थितीवर नजर टाकली तर गुरु तुमच्या भाग्या स्थानापन्न राहून शुभ फळे देण्याच्या तयारीत आहे. गुरुचा प्रभाव तुम्हाला करिअर, शिक्षण, परदेशी संधी आणि उच्च पदाच्या मार्गावर पुढे नेईल. शनी अकराव्या भावात असताना तुमच्या मित्रपरिवार, सहकारी आणि संपर्क जाळ्यातून लाभ मिळवून देईल, पण त्यासाठी संयम आणि प्रामाणिकपणा आवश्यक असेल. वीस ऑगस्ट नंतर मंगळाचा प्रभाव वाढताच तुमच्यात प्रचंड ऊर्जा, धैर्य आणि काम करण्याची गती निर्माण होईल, पण याच ऊर्जेला योग्य दिशेने वळवणे हे तुमच्या यशाचे रहस्य असेल. या कालावधीत कामाच्या ठिकाणी मोठी संधी तुमच्याकडे येऊ शकते. नवीन प्रोजेक्ट्स, पदोन्नती किंवा जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. काहींना नोकरी बदलाची ऑफर येईल तर काहींना परदेशातून काम करण्याची संधी मिळेल. व्यापारात असणाऱ्यांसाठी सतरा ते सव्वीस ऑगस्ट दरम्यान नवी डील किंवा मोठा ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. मात्र या संधीबरोबर स्पर्धा, मत्सर आणि कधीकधी अडथळेही येतील, त्यामुळे कोणताही निर्णय घाईघाईत अजिबात घेऊ नका. आर्थिक बाबतीत बोलायचं झाल्यास अठरा ऑगस्ट नंतर पैशाचा प्रवाह वाढेल. विशेषतः ज्या लोकांचे काम कमिशन, बोनस किंवा साईड इन्कममधून चालते त्यांना नफा होईल. जुने अडकलेले पैसे परत मिळण्याची चिन्हे दिसत आहेत. मात्र खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे, कारण घरगुती खर्च, दुरुस्ती किंवा वैयक्तिक गुंतवणुकीत पैसे जाऊ शकतात. पंचवीस ऑगस्ट नंतर एखादे महत्त्वाचे खरेदीचे काम पुढे ढकलल्यास चांगले होईल. नातेसंबंधात हा काळ तुमच्यासाठी सुखद आणि काहींसाठी निर्णायक ठरणार आहे. विवाहितांसाठी जोडीदाराचा पाठिंबा मिळेल. एकत्र काही महत्त्वाचे निर्णय घ्याल. प्रेमसंबंधात असणाऱ्यांसाठी एकोणीस ते सत्तावीस ऑगस्ट हा काळ नवा टप्पा आणेल. काहींना साखरपुड्याचा निर्णय होऊ शकतो, पण अहंकार, जास्त अपेक्षा आणि शंका यामुळे वाद होऊ नये म्हणून विशेष लक्ष द्या. कुटुंबात काही शुभ कार्याची किंवा आनंदाची बातमी मिळू शकते. आरोग्याच्या दृष्टीने बघायचं झाल्यास मंगळाचा प्रभाव तुमचा ऊर्जा वाढवेल, पण अतिकामामुळे थकवा, डोकेदुखी किंवा रक्तदाब वाढण्याची शक्यता आहे. पंधरा ते वीस ऑगस्ट दरम्यान प्रवासात काळजी घ्या. खेळ, योग, नियमित व्यायाम यामुळे ऊर्जा योग्य प्रकारे वापरली जाईल. मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी ध्यान किंवा प्राणायाम उपयुक्त ठरेल. या काळात काही अनपेक्षित घटना घडू शकतात. एखादी जुनी समस्या अचानक सुटणे, नवा मित्र लाभणे किंवा आयुष्यातील महत्त्वाची व्यक्ती परत येणे. काहींसाठी हा काळ आयुष्याचा नवा अध्याय सुरू करण्यास प्रवृत्त करेल. जसे की नवे शहर, नवे करिअर किंवा नवे नाते. तुम्ही घेतलेले निर्णय पुढील अनेक वर्षांवर परिणाम करतील. त्यामुळे निर्णय घेताना भावनिक नव्हे तर तर्कशुद्ध व्हा.
या पंधरा दिवसात फायदा घेण्यासाठी तुम्ही उपाय करू शकता. दररोज सकाळी सूर्याला पाणी अर्पण करा. ओम आदित्याय नमः या मंत्राचा अकरा वेळेस जप करा, याने तुम्हाला लाभ होईल. मेष राशीच्या लोकांनो, पंधरा ते एकतीस ऑगस्ट हा काळ तुमच्यासाठी नशिबाचा दरवाजा उघडणारा आहे. हा बदलाचा काळ आहे, पण बदल नेहमीच नवा मार्ग घेऊन येतो. संधी ओळखा, संयम ठेवा आणि धैर्याने पाऊल टाका. या पंधरा दिवसात घेतलेले योग्य पाऊल तुमचे पुढचे भविष्य घडवेल. हे होते मेष राशीचे पंधरा ते एकतीस ऑगस्ट दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.